मी तर म्हणते हिवाळा चालू झाला ना की मटार कचोरीची रेसिपी ना झालीच पाहिजे. मस्त अशी मसाला भरून मटार कचोरी, त्यासोबतच ना चिंचेचं गोड पाणी, काय सांगू तुम्हाला, ही कचोरी ना एकदा घरात नक्कीच बनली जाते. आमच्या घरात तर हिवाळ्यात होतेच बरं का. ही रेसिपी एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर एक कमेंट करून मला नक्कीच कळवा. नमस्कार मंडळी, मी प्रियांका आणि तुम्हा सर्वांचं Priya's Foodieमध्ये मनापासून स्वागत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण ना चिंचेची चटणी बनवणार आहोत. सगळं साहित्य मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तरी पण एकदा मी तुम्हाला सांगते. तर हे बघा, या कपाने मोजून ना मी अर्धा कप इतकी चिंच घेतलेली, तिला पाऊण कप इतकं पाण्यामध्ये ना भिजत घातलं होतं. त्यासोबतच याच कपाने मोजून एक कप इतकी मी साखर घेतलेली. आता तुम्हाला कप मेजर नाही करायचं ना, कोणत्याही एका वाटीने प्रमाण घ्या. एक वाटी साखर, त्याच वाटीने ना तुम्हाला अर्धी वाटी इतकं चिंच घ्यायची आणि तिला पाऊण कप इतकं पाण्यामध्ये भिजत घालायचं. तर मी इथे गरम पाणी चिंच भिजत घातलेली म्हणून फक्त अर्धा तास भिजत घातली होती. तुम्ही साध्या पाण्यात भिजत घालणार असाल तर दोन ते तीन तास अगदी पाण्यामध्ये त्याला व्यवस्थित भिजवून घ्या. तर हे बघू शकता, दोन तीन तास भिजल्यानंतर ना ही चिंच अगदी अशी नरम होऊन जाते. अगदी अशी नरम झाल्यानंतर मग आपल्याला वापरायची. आता बाकीचं जिन्नस काय लागणार आहे मी ते सांगते. तर इथे बघा, मी हाफ टीस्पून इतकी जिरेपूड घेतलेली आणि त्यासोबतच मी मीठ घेतलेलं आहे थोडंसं चवीनुसार. आणि इथे ना फक्त एक पिंच इतकं ना मी फूड कलर घेतलेला आहे. तर टोमॅटो रेड कलर असतो ना तो वापरला मी, तुम्ही नाही वापरला तरी चालेल. आता त्यासोबतच आपल्याला लागणार आहे ते म्हणजे पाण्याचं प्रमाण. तर हे बघा, साखर आणि कप, साखर आणि चिंच ज्या कपाने मी घेतलेली ना त्याच कपाने अगदी मोजून मी पाणी पण घेणार आहे. तर पाणी किती घ्यायचं ते मी सांगते तुम्हाला. तर हे बघा, याच कपाने मोजून ना आपल्याला दोन कप इतकं पाणी याच्यामध्ये घालून घ्यायचं. तर हा एक कप घातला याच्यामध्ये. आता सोबतच आपल्याला दुसरा कप पण याच्यामध्ये लगेच आपण घालून घेऊयात. तर हे दोन कप पाणी घातलं याच्यामध्ये. आता हे पाणी ना आपल्याला गॅसवरती गरम करायला ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये अगोदर साखर पण घालून घेऊयात आणि गॅसवरती आता ह्याला गरम करायला ठेवून घेऊयात. लक्षात घ्या, साखर फक्त आपल्याला ह्या स्टेजला ना याच्यामध्ये विरघळून घ्यायचे. साखर विरघळते, गॅसची फ्लेम पूर्ण कमी करूयात. तोपर्यंत ना आपण चाळणीवरती ना जी आपण चिंच घेतलेली ना ती चिंच व्यवस्थित अशी खवून घेऊया. म्हणजे चिंचेमधला जो गर असतो की नाही तो गर आपल्याला वेगळा करायचा आहे आणि जे चिंचेमध्ये जे वरती सगळा जो कचरा राहिलेला असतो की नाही तो आपल्याला वेगळा करून घ्यायचा. तर हे बघू शकताय, अगदी थोडा वेळ लागेल तुम्हाला आणि सगळं व्यवस्थित असं त्याला मोकळं करून घ्या. गर सगळा व्यवस्थित त्याचा काढून घ्या. तर हे बघा, अगदी गर त्याचा व्यवस्थित सगळा काढून झालेला आहे. सोबतच आपल्या इथे पाण्यामध्ये जी साखर टाकलेली ना ती साखर पण विरघळलेली आहे त्याच्यामध्ये. आता याच्यामध्ये ना आपण लगेचच जो चिंचेचं पाणी करून घेतलेलं आहे की नाही ते आता लगेचच याच्यामध्ये घालून घेऊयात. तर हे बघा, अगदी घातल्यानंतर ना परत एकदा त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, चांगलं ढवळून घ्या. आणि इथून पुढे ना तुम्हाला मगाशी मी साहित्यामध्ये ना कॉर्नफ्लॉवर सांगायचं विसरली होती. तर इथे ना मी दोन चमचे म्हणजे दोन मोठे चमचे दोन टेबलस्पून इतकं कॉर्नफ्लॉवर घेतलंय. त्याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि त्याची ना पातळ अशी आपल्याला स्लरी करून घ्यायची. तर लगेच मी नाही वापरणार, मी कधी वापरायचं तेही सांगते तुम्हाला. याची स्लरी करून घ्यायची आणि ह्याला आपण थोडंसं साईडला ठेवून देऊया. तर इथे पाण्याला आपल्याला चांगली उकळी आलेली तुम्ही बघू शकताय. एक दोन मिनिटांना ह्याला चांगलं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तरी बघू शकताय, आता दोन मिनिटांनंतर ना अगदी जाडसर असं व्हायला लागलं ना की ह्या स्टेजला आपल्याला याच्यामध्ये जिरेपूड घालायची आणि फूड कलर घालून घेऊयात.
तर फूड कलर मी अगदी थोडासा वापरला आहे. मी तुम्हाला जसं मगाशी सांगितलं, तुम्ही नाही वापरला तरी चालेल. आणि चवीनुसार मीठ घालून घ्या. तर मिठाचं प्रमाण मी तुम्हाला इथे नाही सांगितलेलं. आणि एक गोष्ट, चटणीचं प्रमाण मी इथे थोडंसं जास्त सांगितलं तुम्हाला. तुम्हाला जर कमी प्रमाणात चटणी बनवायची असेल फक्त याच्यासाठी, तर त्याचं साहित्य खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, एकदा नीट चेक करून घ्या तुम्ही. आता ह्या स्टेजला ना कॉर्नफ्लॉवरची जी स्लरी करून घेतलेली ना ती आपण ती अगदी थोडी थोडी घालून याच्यामध्ये मिक्स करायची. एकदम सगळी घालू नका, थोडं थोडं घालून मिक्स करा आणि मग त्याला ढवळून घ्या. तर आता बघू शकताय की एक दोन मिनटं, फक्त एक मिनटं त्याला उकळी काढा आणि बघू शकताय की आपली चिंचेची चटणी पण तयार झालेली आहे. तर ही चिंचेच्या चटणीचं प्रमाण मी थोडंसं जास्त बनवलंय, कारण आमच्या घरामध्ये ना चाटचे पदार्थ खूप जास्त बनतात, म्हणून आता एकदा अशी बनवून ठेवली ना की मग तुम्ही महिनाभर तिला व्यवस्थित अशी स्टोअर करू शकता. तर आता एकदा चव घेऊन बघा, मीठ साखर अगदी प्रमाण व्यवस्थित आहे का. मला मिठाचं प्रमाण अगदी थोडंसं कमी वाटत होतं, म्हणून मी थोडंसं मिठाचं प्रमाण परत त्याच्यामध्ये वाढवलं आणि परत त्याला एक उकळी काढून घेतली. आणि आता तुम्ही बघू शकताय की जेव्हा घट्ट, जेव्हा आपण त्याच्यामध्ये कॉर्नफ्लोअर मिक्स करतो की नाही, मग अशी चटणी ना एकदम सुरुवातीला गरम असताना थोडीशी घट्ट दिसते, थंड झाल्यानंतर अजून घट्ट होऊन जाईल. आता आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे, तर त्याच्यासाठी बघा एक कप मैदा घेतलाय, चवीनुसार मीठ घ्यायचं आणि हाफ टीस्पून मी ओवा घेतलाय, त्यासोबतच ना दोन टीस्पून मी इथे तेल घेतलेलं आहे. तर आता हे साहित्य आपल्याला घ्यायचं आहे. सगळं साहित्य मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, एकदा चेक करून घ्या. आता एका बाउलमध्ये मैदा काढायचा, मीठ घालायचं आणि याच्यामध्ये ओवा घालून ना आपल्याला हातावरती व्यवस्थित असं चोळून घालायचं आहे. आणि सोबतच ना याच्यामध्ये जे तेल घेतलं ना ते तेलसुद्धा आपण लगेच याच्यामध्ये घालून घेऊयात. तर आता लक्षात घ्या, याच्यामध्ये ना आपल्याला पहिल्यांदा जे तेल आपण घातलेलं आहे ना त्या तेलाला व्यवस्थित अगोदर मैदा मळून घ्यायचा आणि नंतर अगदी थोडं थोडंसं पाणी घालून ना त्याचा आपल्याला ना मऊसूद असा गोळा करून घ्यायचा आहे. लक्षात घ्या, अगदी घट्ट याचा गोळा नाही करायचा आणि चपातीला आपण जसं पीठ मळतो ना अगदी तसंही नाही मळायचं, कारण जो मैदा असतो की नाही तो कितीही झाला तरी असा आकसतो. त्याच्यासाठी त्याला मळताना ना जेमतेम या बेतानेच मळून घ्या, अगदी जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही करायचं आपल्याला त्याला. तुम्हाला एकदा दाखवते मी त्याचं टेक्स्चर पण आपल्याला कसं ठेवायचं आहे. चांगलं व्यवस्थित त्याला मळून घ्या आणि हे बघू शकताय अगदी असं आपल्याला मळून घ्यायचं, जास्त घट्ट नाही ठेवायचं, मध्यम साईजमध्ये त्याला मळायचं. आणि मग याच्यावरती ना आता आपण झाकण ठेवा, झाकून याला ना एक पंधरा ते वीस मिनिटांसाठी आपण रेस्ट करायला ठेवून देऊया, जोपर्यंत आपली स्टफिंगची तयारी होते. तर आता हे बघा, आपल्याला ना याच्यामध्ये आपण मटारचं स्टफिंग करणार आहोत, तर त्याच्यासाठी साहित्य काय घेतलेलं ते दाखवते मी. तर इथे मी एक कप इतके ना वाटाणे घेतले, तर वाटाणे ताजे वाटाणे घेतले, तुम्ही फ्रोझन वाटाणे पण ह्याच्याऐवजी वापरू शकताय. फक्त फ्रोझन वाटाणे घ्याल तर त्याला गरम पाण्यामध्ये ना एक पंधरा वीस मिनिटांसाठी ठेवून द्या. तर आता आपण हे साधे वाटाणे वापरतोय, बाकीचं साहित्य काय लागणार आहे ते सांगते. तर हे बघा, पाव टीस्पून इथे आपल्याला हिंग लागणार आहे, त्यासोबतच पाव टीस्पून मी इथे हळद घेतलेली आहे. इथे आपल्याला लागणार आहे ते म्हणजे हाफ टीस्पून मीठ, हाफ टीस्पून भाजलेल्या जिऱ्याची पूड घेतले, हाफ टीस्पून काश्मीरी मिरची पावडर घेतले, त्याऐवजी बेडगी मिरची पावडर घेतली तरी चालेल. हाफ टीस्पून जिरे, हाफ टीस्पून बडीशेप लागणार आहे. त्यासोबतच दोन मी मिरच्या घेतलेल्या आहेत, मधून चिरून घेतलेत. इथे ना तीन ते चार लसणाच्या पाकळ्या लागणार आहेत आपल्याला. आणि त्यासोबतच ना मी अर्धा इंच अद्रकचा तुकडा पण घेतलेला आहे. आता ह्याला ठेचून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्यासोबतच थोडीशी कोथिंबीर लागणार आहे आणि सोबत आपल्याला थोडंसं तेल पण लागणार आहे. आता हे सगळं साहित्य लागणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा ना टोपामध्ये पाणी गरम करून घ्यायचं आणि जे आपण वाटाणे घेतलेले ना ते ह्याच्यामध्ये आपण चांगले शिजवून घ्यायचे. लक्षात घ्या, इथे फ्रोझन वाटाणे जर तुम्ही वापरताय ना तर त्याला फक्त गरम पाण्यामध्ये ना एक पंधरा ते वीस मिनिटासाठी ठेवून द्या किंवा एक पाच मिनिटासाठी गरम पाण्यामध्ये जरी ठेवलं ना तरी ते चांगले नरम होऊन जातील. फक्त आता हे ताजे वाटाणे आहेत ना त्यामुळे त्याला एक सात आठ मिनिटं आपण त्याला चांगलं शिजवून घेऊया. तर आता हे बघू शकताय की वाटाणे आपले शिजल्यानंतर ना पूर्ण असे नरम झाले पाहिजेत. एकदा हातावरती त्याला असं चुरून बघा. तर हे बघा, वाटाणे आपले असे चांगले नरम झाले पाहिजेत, त्याच्यानंतरच आपल्याला त्याला वापरायला घ्यायचंय. अगदी असे नरम झाले ना की या स्टेजला गॅस आपल्याला बंद करायचा आणि ह्याला आपण एका गाळणीवरती काढून घेऊया. तर पाणी वेगळं झालं की वाटाणे ना चांगले जरा थंड होऊ द्यात, कारण ह्याला आपण मिक्सरमध्ये घालणार आहोत, त्याच्यात मिक्सरच्या भांड्यात घालणार आहोत, त्यामुळे चांगले थंड झाले की मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण याला काढून घेऊयात. आता याच्यामध्ये ना सोबतच आपल्याला ना मिरची पण घालायची आणि कोथिंबीर पण याच्यासोबतच आपण घालून वाटण करून घेऊयात. तर आता हे बघा, याचं वाटण कसं करायचं लक्षात घ्या. याचं वाटण आपल्याला पाणी अजिबात नाही वापरायचं, बिना पाणी घालताना याचं वाटण आपल्याला असं करून घ्यायचं आहे. तर तुम्ही हे बघू शकता याचं टेक्स्चर कसं ठेवलेलं आहे मी. हे बघा, अगदी याच्यात जर तुम्हाला वाटलं ना की एखादा वाटाणा राहिलाय शिल्लक, बारीक नाही झालेला, तर ते आपण नंतर करणार आहोत, पण अगदी असं वाटण त्याचं करून घ्या. गॅस चालू करायचा, गॅसवरती कढई गरम करायला ठेवूयात. कढईमध्ये ना एक टेबल स्पूनला पण कमी इतकंच तेल घाला, तेल जास्त घालू नका याच्यामध्ये. आणि तेल गरम झालं की लगेच त्याच्यामध्ये जिरे आणि बडीशेप घालून घेऊयात. आता सोबतच याच्यामध्ये अद्रक आणि लसूणचा जो ठेचा करून घेतलेला ना तो पण लगोलग याच्यामध्ये आपण घालून घेऊयात. आणि ह्याला परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करायचं. आणि ह्या स्टेजला हळद, हिंग, काश्मीरी मिरची पावडर आणि आपण जी जिरेपूड घेतलेली ती पण याच्यामध्ये घालून व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. तर आता हे बघा, ह्या स्टेजला आपल्याला जे वाटण करून घेतलेलं आहे ना ते वाटण पण याच्यामध्ये लगेच आपण घालून घेऊयात. आणि त्याला परत एकदा व्यवस्थित असं आपण मिक्स करून घ्यायचं. आणि आता ह्या स्टेजला ना मी गॅस बंद केला. हे बघा, स्मॅशर जेव्हा तुम्ही चालवाल की नाही तेव्हा गॅस बंद करा, नाहीतर जर तुम्ही गॅस चालू ठेवला ना तर हे सगळं कढईला खाली चिकटून बसेल आणि करपवून जाईल. त्यासाठी फक्त मिक्स करून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा आणि मग त्याला स्मॅशरने असं बारीक करून घ्यायचं. जर तुम्हाला वाटत असेल वाटाणा कुठे एखादा मोठा राहिलेला आहे तर स्मॅशरने चांगलं त्याला रगडून घ्या आणि एका प्लेटवरती काढा आणि पूर्ण व्यवस्थित असं थंड करून घ्या. हे थंड होतंय तोपर्यंत आपण जे पीठ मळून घेतलेलं आहे ना ते एकदा व्यवस्थित बघून घेऊयात. तर त्याला परत एकदा व्यवस्थित असं चांगलं मळून घ्यायचं, चांगलं नरम करून घ्यायचं बरं का. त्याला पुन्हा एकदा काढल्यानंतर चांगलं मळून घ्यायचं आणि याच्या ना अगदी छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. तर लक्षात घ्या, मी ना कचोरी अगदी छोट्या छोट्या करणार आहे म्हणून मी अगदी छोटे छोटे गोळे करते, पण जर तुम्हाला चांगल्या प्रत्येक घरामध्ये जर एका घरामध्ये जर पाच लोक आहेत, चार लोक आहेत, त्या हिशोबाने जर तुम्ही कचोऱ्या करताय ना तर त्या साईजमध्ये एक एक प्रत्येकाला येईल अशा हिशोबाने तुम्ही मोठ्या पण करू शकताय. तर मी अगदी छोट्या छोट्या करणार आहे. तर तुम्ही एक गोळा बघितलाय माझा की किती साईजमध्ये मी केलेला आहे. ह्याला व्यवस्थित असं गोळ करून घ्यायचं, त्याचे सगळे गोळे करून घ्यायचे अगदी व्यवस्थित असे. हे बघू शकताय अगदी सगळे गोळे करून घेतलेत. आणि आता जे आपण जे स्टफिंग करणार आहोत की नाही त्याचे पण आपण तेवढेच गोळे करून घ्यायचे. तर तुम्ही एका बाउलमध्ये तिकडे बाजूला तुम्हाला दिसते त्या बाउलमध्ये जे गोळे केलेत ना ते सगळे गोळे मी झाकून ठेवलेले आहेत अगदी व्यवस्थित, कारण त्याला हवा लागायला नको, नाहीतर वरून जे मैदा असतो ना त्या मैद्याला वरून तडा जाईल, मग आपल्याला जे स्टफिंग आपण भरू ना ते व्यवस्थित भरता येणार नाही. त्याच्यासाठी जेवढे गोळे झालेत त्याच हिशोबाने आपल्याला स्टफिंगचे सगळे गोळे करून घ्यायचे. तर हे बघा सगळे गोळे सगळे आपले तयार झालेले आहेत. आता याची ना आपल्याला चांगली अशी कॅव्हिटी करून घ्यायची. तर लक्षात घ्या, आपण जसं पुरणासाठी करतो की नाही, आपण पुरणपोळी बनवताना चपातीचा जसा उंडा घेतो आणि त्याच्यामध्ये पुरण भरतो ना, अगदी तसंच आपल्याला ह्याचं सुद्धा करून घ्यायचं आहे. एक गोळा त्याच्यामध्ये भरायचा आणि अगदी व्यवस्थित त्याला आपल्याला दाबून घ्यायचं आहे. मी जसं दाखवलंय ना अगदी व्यवस्थित असं करून घ्या. फक्त ना जे स्टफिंग भरलेलं असतं ना ते त्याच्यातून बाहेर येता कामा नये एवढी काळजी घ्या फक्त, नाहीतर काय होईल जेव्हा आपण ह्याला तळायला जाऊ ना ती कचोरी ना आपली कढईमध्ये फुटू शकते, याच्यासाठी थोडीशी काळजी घ्या इथे. तर हे बघा अगदी व्यवस्थित त्याला सील करून घ्यायचं, गोल गोल फिरवून त्याला सील करून घ्या आणि वरती जेवढं पीठ राहिलेलं असते की नाही त्याचं ते सगळं पिठाचा शेंडा ना पूर्ण व्यवस्थित असा काढून घ्यायचा आहे आपल्याला. तर तुम्ही बघू शकता मी कसा काढलेला, एकदा व्हिडिओमध्ये तुम्ही दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित केलं ना तुमच्या कचोऱ्या सुद्धा खूप छान होतील बरं का. परत गोळा व्यवस्थित असा फिरवून घ्यायचा आणि त्याला ना असं अगदी दाबून घ्यायचं हातावरती. तर बघा अगदी हातावरती चांगलं दाबून घ्या त्याला, जसं पाहिजे तसं तुम्ही त्याला फ्लॅट करू शकताय. फक्त ना जास्त मोठं ठेवू नका, नाहीतर कढईमध्ये ती कचोरी ना फुगणार नाही तुमची, फुगली पाहिजे ना त्याच्यासाठी व्यवस्थित असं दाबून घ्या. स्टफिंग बाहेर येता कामा नये या हिशोबाने फक्त व्यवस्थित असं त्याला दाबून घ्यायचे. तर हे बघू शकता एक मी तुम्हाला करून दाखवलंय, मी अजून एक तुम्हाला करून दाखवते. अगदी तशीच आपल्याला द्यायची सुद्धा तशीच त्याची कॅव्हिटी करून घ्यायची, अगदी गोल असा खड्डा करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये परत तो गोळा भरायचा आणि परत त्याला व्यवस्थित असं आपल्याला सील करून घ्यायचं. काळजी फक्त एवढीच घ्यायची की स्टफिंग त्याच्यातून बाहेर आलं नाही पाहिजे आणि व्यवस्थित त्याला गोल गोल करून त्याचा जो राहिलेला वरचा जो शेंडा असतो ना तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि परत त्याला हातावरती घेऊन ना व्यवस्थित असं दाबून घ्यायचे, जेणेकरून आपली कचोरी आहे ना कढईमध्ये चांगली फुलेल. तर हे बघा सगळ्याचे मी असेच व्यवस्थित असे करून घेतलेले आहेत आणि परत त्याला सगळ्याला व्यवस्थित झाकून ठेवायचं. आणि ते तेल कसं तापवून घ्यायचं ते लक्षात घ्या. तेल गरम करायला ठेवलं की एखादा गोळा टाकला ना की लगेच पटकन वरती आला पाहिजे, असं तेल आपलं गरम झालं पाहिजे. आणि गॅसची फ्लेम पूर्ण कमी करायची आणि कमी आचेवरती ना मग सगळ्या जेवढ्या बसतील कढईमध्ये ना तेवढ्या कचोऱ्या याच्यामध्ये आपल्याला सोडून घ्यायचे. तर मी सुरुवातीला फक्त पाचच सोडलेत, जास्त सोडू नका, गर्दी अजिबात जास्त करू नका आणि अजिबात कचोरीला हात लावायचा नाही बरं का. एक दोन मिनिटं झाली ना की आपोआप सगळ्या कचोऱ्या अशाच एक एक करून वरती येतील. तर तुम्ही बघू शकता आता सगळ्या अशा वरती आलेल्या आहेत ना की मग त्याला चमच्याने ना आपल्याला एक एक करून त्याला उलट करून घ्यायचंय.
लगेच झारा इथे वापरू नका बरं का, चमच्यानेच एक एक करून त्याला उलट करून घ्या. आणि तुम्ही खालच्या बाजूला पण कचोरीचा कलर बघू शकताय किती कसा आलेला आहे. कचोरी भाजायला की नाही एक सरासरी म्हणाल ना एक दहा ते बारा मिनिटाचा वेळ लागतो एक कचोरीची जी बॅच असते ना आपल्याला ती तळण्यासाठी वेळ खरं तर लागतो. म्हणून तुम्हाला सांगते की सुरुवातीला ना एक दोन मिनिटं झाली ना की तुम्हाला असं वाटेल की आपोआप वरती आला की त्याला पलटी करून घ्यायचं आणि तिथून पुढे ना फक्त त्याला उलट पलट करून ना एक दहा ते बारा बारा मिनिटं ना असं चांगला कलर येईपर्यंत त्याला घ्यायचं, भाजून घ्यायचं म्हणजे तळून घ्यायचं. सुरुवातीला तुम्हाला वाटेल की कचोरी तुमची फुगलेली नाहीये, पण जशी हळूहळू ती तेलामध्ये तळत जाईल की नाही मग ती तुमची ना टमटमीत अशी फुगलेली दिसेल. आणि जेव्हा फुगलेली दिसेल ना की तुम्हाला दिसेल पण की कचोरीला एका बाजूने ना असा क्रॅक गेलेला असेल वरच्या बाजूने, समजून जा की कचोऱ्या तुमच्या मस्त अशा कुरकुरीत झालेल्या आहेत. तर सगळ्या कचोऱ्या मी अशा तळून घेतलेल्या आहेत आणि एकदा तुम्हाला एक कचोरी त्यातली फोडून दाखवते. तर हे बघा अगदी स्टफिंग पण त्याच्यामध्ये आपण जे भरून घेतलेलं आहे ना ना सारण त्याच्यामध्ये खूप मस्त असं चारी बाजूला पसरलेलं असतं बरं का, हे बघू शकताय. अगदी व्यवस्थित तुम्ही जसं भराल ना कचोरी फक्त दाबताना व्यवस्थित त्याला दाबून घ्या आणि कढईमध्ये सोडताना सोडल्यानंतर कमी गॅसवरती व्यवस्थित अशी त्याला तळून घ्या. तर आता तुम्ही कचोरी कशा पद्धतीने खाता ते मला माहिती नाही, पण मी ना कचोरी अशीच खाते बरं का. सगळ्या कचोऱ्या असं मस्तपैकी तोडून घ्यायच्या आणि त्याच्यावरती ना गोड चटणी घालायची आणि सोबतच तुम्हाला जर दही आवडत असेल ना तर दही पण घाला. मला तर खरं तर दही खूप आवडतं बरं का. कचोरीमध्ये दही घालायचं आणि वरून अशी बारीक शेव पण मस्त अशी चुरून घालायची. तुम्हाला कसं आवडतं मला एकदा कमेंटमध्ये मात्र नक्की कळवा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असला ना तर एक लाईक मात्र नक्कीच करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल ना तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि कचोरी टेस्ट पण करून बघा, तुम्हाला खरं सांगू का कचोरी मस्त झालेली आहे. काय सांगू तुम्हाला, आवडला असला व्हिडिओ एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका सुंदर रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.